जामनेरमध्ये 21 वर्ष तरुणाची हत्या. जळगाव जिल्हा शासकीय व वैद्यकीय महाविद्यालयात इन कॅमेरा शवविच्छेदन. मारेकऱ्यांना अटक करून त्यांच्यावर मकोका लागण्याची मृत कुटुंबाची मागणी. मुंबईत दहीहंडीच्या सरावावेळी एका 11 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू. दहीहंडीचा सरावावेळी सहाव्या थरावरून पडून बालगोविंदाचा मृत्यू. जळगाव शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा. महायुती सरकारमधील काही मंत्र्यांचे सजीव व्यक्तिरेखा सादर. पत्ते खेळत मंत्र्यांचा निषेध. धरणगाव, एरंडोल आणि पाचोरा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी गिरणा नदीत आवर्तन सोडावे, तसेच चाळीसगाव एमआयडीसीला पाणी न देता शेतकऱ्यांना पाणी द्यावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. पाचोऱ्याचे उपविभागीय सहाय्यक अभियंता मनोज जगन्नाथ मोरे यांना अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने 29 हजाराची लाच घेताना केली अटक.